मंडळी, भारत पाकिस्तानचं थोडक्यात निस्तारलं असलं तरी आता अजून एक वॉर होणार आहे, सॉरी म्हणजे येणार आहे, आणि ते बघण्यासाठी तुम्ही सज्ज व्हा. तर नुकताच फॉरेनर टाईप असणाऱ्या आपल्या ऋतिकचा war 2 पिक्चरचा एक रानटी टीजर रिलीज झालाय. आता या वॉरमध्ये रॉचा सर्वात खतरनाक एजंट कबीर म्हणजे आपला ऋतिक पुन्हा एकदा पाकिस्तानच्या दुश्मनांची ठसायला तयार झालाय. पहिल्या भागात टायगर श्रॉफ सोबत झांगाडपकाड खेळून झाल्यावर आता ऋतिक समोर दुश्मन बनून कोण उभं राहणार आहे माहितीये का? बॉलिवूडचा नाही तर पाक हॉलिवूडला आपल्या कामाची दखल घ्यायला लावलेला साऊथचा young tiger, man of masses junior NTR असणार आहे. आता बोला, हे आपल्या राजामौलीच्या म्हणजे राजामौलीच्या RRR मध्ये NTR न रामचरण सोबत नाचू नाचू म्हणत जो काय धुमाकूळ घातला ते बघून अमेरिकेच्या पांढऱ्या फकट नटावी पागाळल्या होत्या. आता त्याच्यासोबत war 2 मध्ये ऋतिक भिडताना दिसणार आहे. हे हवेत रपारप उडणाऱ्या गाड्या, रेल्वेच्या टप्पावरनं पाय आपटत पळापळी, साऊथची जमीन जशी टप्पा खाती तशी हवेत उडू उडू हानाहानी असला सगळा मसाला त्यात कुटून कुटून भरलाय. त्यामुळे war 2च्या टीजरची इंटरनेटवर मंडळी हवा झाली. पण बॉलिवूडमधले सगळं टॅलेंट संपलं की काय म्हणून बॉलिवूडवाल्यांनी आधी म्युझिक डायरेक्टर, नंतर नुसतं डिरेक्टर आणि आता थेट ऍक्टर पण कोलॅबरेशनमध्ये घ्यायला सुरुवात केली. काहीच कळलं हो. असो, हे नॉर्थ साऊथचं कॉम्बिनेशन एकत्र करण्यामागं डायरेक्टरचा नेमका काय हेतू आहे आणि war 2 मध्ये काय काय लार्जर दॅन लाईफ पाहायला मिळू शकतं त्यावर सविस्तर आता चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय vishaych bhariचा एंटरटेनमेंट सेगमेंट पिक्चरच भारी. तर मंडळी, बॉलिवूडमध्ये बऱ्याच काळानं बिग बजेट आणि मोठी स्टारकास्ट असलेला एक नवा सिनेमा येतोय. साहजिकच टी सिरीज आणि यशराज बॅनर शिवाय हे डेअरिंग कुणी करणार नाही हे तुम्हाला वेगळं सांगायला नको. बॅनर मोठा, पैसा बी मोठा म्हणून ऋतिक आणि NTR एकत्र यायला तयार झालं असं काहीतरी म्हणतायत, तर म्हणू दे. आपल्याला काय, फक्त थिएटरमध्ये आपण लावलेल्या तिकिटाचा पैसा वसूल झाला म्हणजे बास की हो. आणि ऋतिक आणि NTR हे दोन असे हिरो आहेत ज्यांच्या नावावर थिएटर हाऊसफुल होत्यात. साऊथला तर ज्युनियर NTR म्हणजे मॅन ऑफ मासेस म्हणून ओळखला जातो. डान्स पासून फायटिंग आणि ऍक्शन सिक्वेन्स पर्यंत निस्ता राडा नुसता राडा. आणि असा माणूस उभा केलाय बॉलिवूडच्या सर्वोत्कृष्ट डान्सर ऋतिक समोर, म्हणजे आता स्टेज हलणारच की हो. आणि मंडळी, खरं तर जेव्हापासून war 2 ची अनाउन्समेंट झाली होती तेव्हापासून पिक्चर कधी येणार, ऋतिक समोर कोण असणार याची उत्सुकता लागलेलं पब्लिक फार हुरळून गेलं होतं. आता NTR सारखा तगडा व्हिलन समोर असल्यावर किती बी रॉचा बेस्ट एजंट असला तरी कबीरचा खच्चून कस लागणार एवढं नक्की. पण मंडळी, war 2च्या निमित्तानं असा मुद्दा उपस्थित झालाय की बॉलिवूडला साऊथची इतकी गरज का भासली? म्हणजे आधी त्यांचे सिनेमे डब करून इकडे चालायचं इथपर्यंत ठीक होतं, पण मागच्या काही काळापासून मग ते शाहरुख असो, सलमान असो, आमिर असो वा अजय, अक्षय, सगळेच साऊथचे म्युझिक डायरेक्टर्सना घेऊन आपल्या करिअरची बुडती नौका वाचवायचा प्रयत्न करतायत. पण आता तर थेट त्यांचे सुपरस्टार ऍक्टर सुद्धा बॉलिवूडवाले घ्यायला लागले. कारण काय तर नॉर्थ पट्ट्यासोबत साऊथचं जेन्युइन आणि आयतं पब्लिक सुद्धा त्यांच्या सिनेमाला मिळावं. जे काम आधी शाहरुखच्या चेन्नई एक्सप्रेसने केलं होतं तिथून हा ट्रेंड जोरात चालू झाला. तसं पाहिलं तर बॉलिवूड आणि साऊथ या दोन वेगवेगळ्या फिल्म इंडस्ट्री आहेत, दोन्हीकडचे अभिनेते, कथा, कलाकार, सिनेमाची मांडणी, सगळं स्ट्रक्चर अगदी वेगळं आहे. मात्र गेल्या काही वर्षात साऊथने बॉलिवूडसह मराठी इंडस्ट्रीला पण चांगलंच पाणी पाजलंय. साऊथने लागोपाठ सुपरहिट सिनेमांची रांग लावली, त्यामुळे बॉलिवूडचा उठलाय बाजार. परिणामी आपला खोटा सिक्का चालेना म्हटल्यावर बॉलिवूडवाल्यांनी थेट साऊथचेच हिरो अडॉप्ट केले की हो. आणि आता बॉलिवूडवाले आपलं नाईलाज लपवण्यासाठी याला प्रयोगाचं नाव द्यायला लागलेत. म्हणतायत की आम्ही बॉलिवूड आणि टॉलिवूडची ही युती करतोय. आता आपल्या पब्लिकला राजकीय युत्या पाहायची सवय झाली आहे, पण बॉलिवूड साऊथची ही युती किती रुसणार हे खरा वॉर सुरू झाल्यावरच कळेल. बाकी war 2 बद्दल सांगायचं झालं तर हा सिनेमा यशराज फिल्म्स निर्मित स्पाय युनिव्हर्सची एक फ्रँचायझी फिल्म आहे. आता यशराज बॅनरने बॉलिवूडमध्ये एक था टायगर पासून या स्पाय युनिव्हर्सची मुहूर्तमेढ रोवली होती. त्यात पुढे वॉर, नंतर पठाण, टायगर जिंदा है असे सिनेमे भेटीला आणले. पुढे जाऊन सलमान, शाहरुख, ऋतिक यांना एकत्र सिनेमात आणण्याची निर्मात्यांची कल्पना आहे. भारतीय लोकांना हॉलिवूड सारख्या सिरीज सिनेमांचा फील देण्याचा हा प्रयत्न यशराज बॅनर करतोय. त्यात साऊथच्या मास हिरोची एंट्री झाली आहे. दरम्यान यंदा साऊथचं पब्लिक NTR सोबत ऋतिकच्या पोस्टरला सुद्धा पण दुधाना आंघोळ घालते का काय असं आता वाटायला लागले. बाकी साऊथवाल्यांनी तोडफोड ऍक्शनमुळे त्यांचा आपल्या इकडचा ऑडियन्स कधीच सेट केलेला आहे. मग आता प्रश्न इतकाच आहे की पुष्पा 2 सारखा war 2 आपल्या इकडे धिंगाणा घालणार का, थिएटर दणाणून सोडणार का, हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरणार आहे. आता वॉर 2च्या निमित्ताने साऊथचा टच मिळाल्यावर मरगळलेलं बॉलिवूड काट टाकणार का, war 2चा रेकॉर्ड ब्रेक ठरणार का, याबद्दल मंडळी तुमचं मत आम्हाला कमेंट करून निश्चित कळवा. आणि विशेष भारीच्या चॅनलला आमच्या सबस्क्राईब करा. तसेच हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर vishaych bhari FB या फेसबुक पेजला देखील फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.